श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आज आपण एक छान अशी रेमेडी करूयात. याच्या आधी खूप साऱ्या होम रेमेडीज मी केलेल्या आहेत. तर ॲलोवेराच्या आहेत ज्या रेमेडी आहे ना, तर त्या खूप छान वर्क करतात. मी याच्यापूर्वी ना खूप ॲलोवेराच्या रेमेडी आहेत ना त्या ट्राय केलेल्या आहेत, कढीपत्त्याच्या रेमेडी ट्राय केलेल्या आहेत. तर पूर्वी माझे केस आहेत ना तर ते खूप म्हणजे खूप पिकले होते. तर अशाच होम रेमेडी मी वापरून माझे केस आहेत ना तर ते आत्ता म्हणजे खूप म्हणजे खूपच कमी झालेले आहेत माझे केस पिकणेसुद्धा आणि केस त्याच्याने माझे वाढलेसुद्धा खूप जास्त. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती वाढलेले आहेत. आणि याचे जे कमेंट आहेत ना त्या मागच्या माझ्या व्हिडिओंना त्यांनासुद्धा खूप सारा प्रतिसाद तुमचा आलेला आहे. तर ही सुद्धा रेमेडी मी बनवलेली आहे, तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि करून बघा. ती रेमेडी खूप छान वर्क करते. आठवड्यातून 2 ते 3 वेळा ही रेमेडी तुम्ही ट्राय करू शकता. आता या रेमेडीने तुमचे केस लांब तर होणारच, त्याचबरोबर सिल्की शायनी स्मूथ होण्यास मदत होते. सर्वांनाच वाटते की आपले केस आहेत ना तर ते लांब, दाट, सिल्की, शायनी आवडतात. लांब कोणाकोणाला आवडत नाहीत देखील, पण दाट असले पाहिजे अशी सर्वांचीच इच्छा असते. तर ही रेमेडी आहे ना तर ते तुम्ही आठवड्यातून 3 ते 2 वेळा तुम्ही ट्राय करू शकता आणि त्याचा फरक तुम्ही बघा. तुम्ही वॉश केल्यानंतरच तुम्हाला जाणवेल की आपले केस आहेत ना किती सिल्की शायनी स्मूथ झालेले आहेत. तर काही दिवसांनी तुम्ही हळूहळू बघू शकाल की तुमच्या केसांची लेंथ आहे ना तर किती वाढलेली असेल आणि केस गळतीसुद्धा खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी होते. त्याचबरोबर केसामध्ये कोंडा असतो ना तर तोसुद्धा गायब होण्यास मदत होते. मी पूर्वी अशाच होम रेमेडी आहे ना त्या ट्राय केल्या होत्या. ॲक्च्युली मी ह्या रेमेडी आहे ना तर ते माझे पूर्वी केस खूप म्हणजे खूप पिकले होते, त्याच्यावरती मी ट्राय करून बघितल्या होत्या होम रेमेडीज. कढीपत्त्याचीसुद्धा रेमेडी मी वापरलेली आहे. तर अशा होम रेमेडीज मी ट्राय करून करून नंतर मला थोड्या दिवसांनी फरक पडला की आता माझे केस आहेत ना तर ते खूप वाढले होते. आणि नंतर मी अशाच होम रेमेडी ट्राय करत करत गेले आणि मला त्याचा खूप सारा फरक पडला. म्हणून मी अशा होम रेमेडीज आहेत ना तर त्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत आहे. तुम्ही नीट लक्ष देऊन बघा आणि ही रेमेडी आहे ना तर तुम्ही ट्राय करा. तर मी तुम्हाला सांगते ही रेमेडी कशी करायची आहे. तर सर्वात आधी मी alovera आहे ना तर ते मी कुंडीत लावलं होतं माझ्या. तर कुंडीमध्ये लावला ना तर तुम्हाला केव्हाही वापरता येईल. aloe vera gel असतं मार्केटमधलं तर ते शक्यतो घेऊ नका, तुमच्या कुंडीमध्ये लावा तुम्ही आणि तसं त्याचाच वापर करा तुम्ही. तर स्वच्छ असं धुवून घ्यायचं ते. तर त्याच्यामध्ये येलो पार्ट असतो बघा ॲलोवेरामध्ये समोरच्या भागाला तो थोडासा, तर तो पाण्यामध्ये तसंच ठेवून द्यायचं. थोड्या वेळाने तो येलो पार्ट आहे ना तर तो सगळा निघून गेल्यानंतरच हे aloe vera gel आहे ना तर ते वापरात आणायचं आहे. तर त्याच्याने केस आहेत ना तर ते खराब होतात, केस गळतीसुद्धा होते त्याच्यासाठी. तर आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तुमच्या केसांना जेवढं पाहिजे alovera तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही ॲलोवेराचं छोटंसं झाड असतं ना तर ते तुमच्या कुंडीमध्ये लावून बघा आणि त्याचा फरक बघा, निरीक्षण करा तुम्ही. इतक्या लवकर वाढतं ना ॲलोवेराचं झाड, जास्त पाणीसुद्धा द्यायची गरज नाही, ते आपणच वाढत असतं. तसंच आपल्या केसांचंसुद्धा आहे. तर तुम्ही alovera वापरत राहिला ना आठवड्यातून 3 वेळा होम रेमेडीज अशा, तर तुम्ही बघा तुमच्या केसामध्ये ना खूप जास्त तुमचे केस आहेत ना तर ते वाढतील, वाढण्यास मदत होते खूप जास्त. तर alovera आहे ना तर ते मी स्वच्छ धुवून घेऊन अशा दोन्ही बाजूच्या कडा आहेत ना तर त्या कट करायच्या आणि त्याच्यातला जो बल्ब असतो ना तेवढाच आपण घ्यायला पाहिजेत. aloe vera gel आहे ना तर ते चेहऱ्यावरती लावल्यावर सुद्धा चेहऱ्यावरचे खूप काही सारे प्रॉब्लेम्स असतात ना तर ते सुद्धा नाहीसे होतात. आणखीन एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे alovera चेहऱ्यावरती कसं लावायचं, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा, खूप छान आहे आणि खूप छान वर्कसुद्धा करतं alovera. आता मार्केटमध्ये सुद्धा aloeveraची जी पानं आहेत ना तर ती विकायला बसतात बघा, तिथूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. काही काही जणांकडे अवेलेबल नसेल alovera तर तिथून तुम्ही घेऊ शकता. मार्केटमधलं जे aloe vera gel असतं बघा तर ते तुम्ही घेतला ना तेवढा रिझल्ट तुम्हाला भेटणार नाही जितका आता तुम्ही घरी लावला ना aloe vera gel आहे ना तर ती कुंडीत तुमच्या, तर त्याचा रिझल्ट आहे ना तर तो खूप जास्त येतो. म्हणून तुमच्या कुंडीत ना एकतरी aloeveraचं झाड आहे ना तर तुम्ही लावा, त्याचे खूप म्हणजे खूप सारे फायदे तुम्हाला होणार आहेत. एखाद्या स्किनवरती तुम्हाला भाजलं हाताला वगैरे तर त्याच्यावरती तरीसुद्धा तुम्हाला लावला तर त्याचा फरक तुम्ही बघू शकता, एकदम थंडावा देतो alovera. Alovera हे बहुगुणी तर आहेतच, आपल्या सौंदर्यात भर टाकणारं असं आपलं हे alovera आहे. तर त्याचे फायदे खूप सारे आहेत, तुम्ही व्हिडिओसुद्धा बघितला असेल आवळा aloeveraचे. तर आता सध्या आवळ्याचा सीझन चालू आहे बघा, तर याच्यामध्ये मी या रेमेडीमध्ये आवळासुद्धा वापरलेला आहे. तर आवळा थंडीमध्ये काही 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 लोकं आवळ्याचा ज्यूस आहे ना तर तो पितातसुद्धा. तर आता थंडीचे दिवस असल्यामुळे आवळ्याचा सीझन खूप आहे आणि त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा करून घ्या. तर आवळ्याचा ज्यूस आहे ना तर तो थंडीमध्ये पिल्यानंतर का तुम्हाला खोकलासुद्धा होऊ शकतो, कारण आता थंडीचे दिवस असल्यामुळे आवळा हा थंड पदार्थ आहे, त्यामुळे तुम्हाला सर्दी होऊ शकते ज्यूस पिल्यानंतर. तुम्ही केसावरती याच्या होम रेमेडीज खूप साऱ्या आहेत यूट्यूबवरती, तर त्यासुद्धा तुम्ही बघून अप्लाय करू शकता. हीच नाही रेमेडी, तुम्हाला कोणती रेमेडी आवडते ना तर तीसुद्धा तुम्ही बनवून वापरू शकता. आता आवळ्याचा सीझन आहे म्हणून मी सांगते, कारण नंतर ज्या आवळ्या आहेत ना तुम्हाला भेटणार नाहीत. आता सीझन आहे तसंच तुम्ही होम रेमेडीज अशा करून घेतला तरी चालेल. आता या रेमेडीत मी आवळा वापरलेला आहे. तर इथं मी 4 ते 5 आवळे आहेत ना तर ते घेतलेले आहेत. तुम्ही किती रेमेडी आहे ना तर ती करणार आहे तर त्याच्यावरती तुम्ही घेऊ शकता. तर माझ्यासाठी मी इतके आवळे आहेत ना तर ते घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्ही बारीक कट करून घ्या, ते चाकूच्या साहाय्याने तुम्ही असे पडदेशी काढू शकता. त्याच्यातल्या बिया असतात बघा आवळ्याच्या, तर त्या तुम्ही बाजूला टाका. आणि हे आपल्याला मिश्रण आहे ना तर पूर्ण एकत्र करून मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. तर आवळ्याची पेस्ट असते ना तर ती मिक्सरमध्ये बारीक करून तीसुद्धा आपल्या केसांवरती आपण लावून घेऊ शकतो, किंवा आवळ्याची पावडर असते बघा तर ती मेहंदीमध्ये घालून त्याचा उपयोग आपल्याला करता येईल. असे खूप सारे आवळ्याचे फायदे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने करता येतात. तर तुम्हीसुद्धा ही रेमेडी नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की फरक पडेल. मी जेव्हा ही रेमेडी ट्राय केली ना, हेअर वॉश करून झाल्यानंतर जेव्हा आपले केस सुकायला येतात ना तर तेव्हा स्वतः तुम्ही फरक बघू शकाल की तुमचे केस आहेत ना तर इतके सॉफ्ट, सिल्की, शायनी होतात. तेव्हाच्या तेव्हा तुम्हाला रिझल्ट त्याचा मिळून जाईल आणि थोड्या वेळानंतर, थोड्या दिवसानंतर तुम्ही बघू शकाल की तुमच्या केसामध्ये आता खूपच फरक पडलेला दिसेल तुम्हाला. एकदा काही तुम्हाला विश्वास बसला ना आता या रेमेडीने आपले केस आहेत ना तर इतके छान होत आहे, तर तुम्हाला त्याची सवय लागून जाईल आणि बघता बघता तुमचे केस इतके वाढतील ना तुम्हाला कळणारसुद्धा नाही. तर आता आपल्याला स्वच्छ कपडा लागणार आहे. इथं स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण आहे ना तर ते घालायचं आणि वस्त्रगाळ करायचं याचं. आणि ते जे पाणी असतं ना तर ते आपल्या केसांच्या रूटला, मुळांना चांगल्या पद्धतीनं लावून घ्यायचं असतं. कॉटनच्या साहाय्यानं जर तुम्ही हे लावला ना मिश्रण, जे पाणी असतं ना तर ते तर खूप छान पद्धतीनं पूर्ण रूटला लागलं जातं ते. तर इथं मी तसंच माझ्या बोटांनी लावलं होतं. तर थोड्या वेळासाठी तुम्ही मसाज करा याची. मसाज केल्यानंतर थोडं ब्लड सर्क्युलेशन असतं ना आपलं तर ते चांगल्या प्रकारे होतं. त्यासाठी मी सांगते अगदी 5-5 मिनटं तुम्ही मसाज आहे ना तर ते तुम्ही करून घ्या. तर डेलीच्या लाईफमध्ये तुमच्या हेअर केअरच्या रुटीनमध्ये तुम्ही थोड्या वेळासाठी तुम्ही 5च मिनटासाठी तुमच्या केसांना मसाज देऊन बघा. त्यानं ब्लड सर्क्युलेशन असतं ना तर ते चांगल्या प्रकारे होतं आणि आपले केस आहेत ना तर ते वाढण्यास मदत होते. तर इतकं आपल्याला ज्यूस मिळाला आहे त्याचा रस दोन्हींचा, aloe vera gel आणि आवळ्याचा. तर याच्यामध्ये तुम्हाला कोणतं तेल सूट होतं ना तर ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. इथे मी कॅस्टर ऑइल टाकलं होतं आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची टॅबलेट टाकणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता किंवा बदामचं ऑइल असतं बघा तर ते सुद्धा याच्यामध्ये टाकलं तरी काही हरकत नाही. तर याच्याने सुद्धा खूप सारे फरक पडतात. तर आवळ्याचा ज्यूस आहे ना तर ते केस पांढरे होण्यापर्यंत ते केसामध्ये खूप जास्त कोंडा असतो बघा, तर आपण दहीसुद्धा लावतो, लिंबू लावतो बघा, तर त्याच प्रकारे आपण तशाच पद्धतीने आवळ्याचा ज्यूस आहे ना तर तुमच्या केसांना खूप सारे फायदे देऊन जातं. तर इथं मी माझ्या केसांना हे अप्लाय करणार आहे कॉटनच्या सहाय्यानं. इथं मी व्हिटॅमिन ईची टॅबलेट्स टाकलेली आहे. तुम्हाला तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा असंच तुम्ही लावला तरी काही हरकत नाही, त्यानेसुद्धा खूप छान रिझल्ट मिळतो. आता ही होम रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम महागडे प्रोडक्ट वापरण्यापेक्षा अशा होम रेमेडीज तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडासा टाईम लागेल पण रिझल्ट मात्र तुम्हाला नक्की भेटणार आहे. हळूहळू का होईना पण रिझल्ट नक्की भेटेल तुम्हाला. aloeveraचा वापर करताना जी कोवळी पानं असतात बघा aloeveraची, ज्याच्यामध्ये भरत नाही जेल ती पाने, तर ती पाने तुम्ही घेऊ नका. त्याच्यामध्ये जास्त भरलेलं असतं जेल, तर तीच पाने तुम्ही वापरात घ्या. आणि येलो पार्ट असतो ना तर तो पूर्ण निघून गेल्यावरच तुम्ही ते alovera आहे ना तर ते वापरायचं आहे. ते पाण्यात तुम्ही तसंच ठेवून द्या, नंतरच तुम्ही वापर करा त्याचा, तर त्याच्याने तुम्हाला काही होणार नाही. तर ते कोवळं पान असतं ना तसंच वापरला तर त्याने तुम्हाला खाजसुद्धा पडू शकते. त्यासाठी मी तुम्हाला सांगते, काही काही जणांना होतं तसं म्हणून. आता ही रेमेडी आहे ना तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you, bye.